नमस्कार, तर आजचा व्हिडिओ हा बँगलोरमधील बॅन्नरघट्टा नॅशनल पार्कमधला आणि विशेष म्हणजे तेथील जंगल सफारीबद्दल आहे. चला तर मग बँगलोरपासून लगभग 25 ते 30 किलोमीटरवर असणाऱ्या रामानगरा या डिस्ट्रिक्टमधील या भव्य अभयारण्याला भेट देऊया. तर भव्य अशा जागेवर पेड पार्किंग उपलब्ध आहे, ती पण खूप प्रशस्त, जेथे तुम्ही टू व्हीलर आणि फोर व्हीलर सहजरित्या पार्क करू शकता.
माझ्या मागे जे आहे ना, तुम्ही बघताय, ते आहे तिकीट काउंटर. इथे AC आणि नॉन AC बसचे जे सफारीचे झू आहेत त्याचे तिकीट्स मिळून जातील.
तिकीट्स घेतल्यावर सरळ आत एंट्री मिळते आणि मग बसेसच्या उपलब्धतेनुसार अगदी शिस्तबद्ध पद्धतीने रांगेतून एका एका व्यक्तीला बसमध्ये बसवण्यात येते. आणि मग सुरू होते जंगल सफारी. जंगली हत्ती, सिंह, हरिण, अस्वल, काळवीट, गवारेडा, पत्तेरी वाघ, पांढऱ्या रंगाचा वाघ, चित्ता, कस्तुरी मृग. एवढ्या जवळून ह्या साऱ्या प्राण्यांना पाहून अंगावर शहाराच येतो. कित्येक एकरांमध्ये पसरलेला हा मोठा प्राणी संग्रहालय पाहताना भारावून जायला होतं. ही हिरवळ, यांमध्ये असलेले तलाव आणि हे सगळे प्राणी अगदी नॅशनल जॉग्राफी समोरून बघितल्यासारखं वाटतं. येथे आम्हाला छोटे छोटे सिंहाचे बछडे देखील खेळताना पाहायला मिळाले. अगदी लहानापासून ते मोठ्या प्राण्यापर्यंत प्रत्यक्ष दर्शन आज या ठिकाणी घडलं. या वेगवेगळ्या प्राण्यांची येथे योग्य प्रकारे काळजी घेतली जाते. त्याच्या खाण्या राहण्यापासून औषध उपचारांपर्यंत पूर्णपणे व्यवस्थित प्रकारे हाताळलं जातं. शहराच्या गजबटीपासून दूर येथे शांत अशा वातावरणात मन थोडं मोकळं होऊन जातं. निसर्गाच्या जवळ येण्याचा हा एक छोटा अनुभव बँगलोरमध्ये असलेल्या प्रत्येकाने नक्की अनुभवावा. येथील बिबट्यांना आणि वाघांना पाहून तर आम्ही थक्कच झालो.
फेन्सेसच्या सहाऱ्याद्वारे वेगवेगळ्या प्रजातीच्या प्राण्यांना स्वातंत्र्य अशा मोकळ्या परिसरात वावरता येतं. ह्या अशा जंगलामध्ये आमच्या बसचे चालक आम्हाला वेगवेगळ्या जागांमध्ये कोणकोणते प्राणी आहेत याबद्दल मार्गदर्शन करत होते आणि पूर्ण बसमधली लोकं वेगवेगळ्या प्राण्यांना जवळून बघण्याचा अनुभव घेत होते. आणि अशा प्रकारे आमची ही जंगल सफारी इथेच संपुष्टात आली आणि सुरू झाली धावपळ ती झू पाहण्याची. तर इकडे सुरुवात झाली झेब्रा, जिराफ, नीलगाय यांना पाहून. या अभयारण्यात सर्व सुखसोयी उपलब्ध आहेत. जागाजागेंवरती टॉयलेट्स आणि कॅफेटेरियाज देखील आहेत.
तर पुढे आम्ही पाहिलं आपल्याच धुंदीत मस्त असलेलं अस्वल, इमू, चतुर, कोल्हे आणि लांडगे. मग येथून पुढे इथे एक तलाव आहे आणि तेथे तुम्ही बोटिंगचा अनुभव देखील घेऊ शकता. यानंतर पुढे आम्ही पाहिलं काळवीट आणि खूप सारी हरिण. मग पाहिलं पानगेंड्याला आराम करताना आणि मग परत वेगळ्या जातीची हरिण आणि काळवीटं बघायला भेटली. आणि अचानक नजर गेली एका मोठ्या अशा कोळ्यावर, जो आपलं जाळं अगदी सुरळीतपणे विणत होता. त्यानंतर दर्शन झालं ते आपल्या लाडक्या हत्तींचं, जे मस्त खातपीत आपल्या मस्तीत फिरत होते. त्यानंतर दिसला एक छोटासा क्यूटवाला कोल्हेबुवा. मग पाहिलं बिबट्या दादांना. आणि मग आले जंगलाचे राजा असणारे सिंह, अगदी आपल्या थाटात बसून पोज देत होते. आणि मग आमच्या वाघाचा एक पटकन फोटो काढत आम्ही पोचलो पक्षी दर्शनासाठी. येथे वेगवेगळ्या जातीचे पोपट, मकाव, कावळे, धनुष असे अनेक प्रकारचे पक्षी पाहायला खूप छान वाटलं. अगदी मोरसुद्धा पाहिले आम्ही इथे.
मग आम्हाला छोट्या लेकमध्ये मगरी आणि सुसरी देखील पाहायला मिळाल्या. त्यानंतर जंगली मांजरांचा खेळ देखील पाहायला मिळाला. त्यानंतर या पक्ष्यांमधला जिव्हाळा देखील जवळून पाहायला मिळाला. येथे शेकरू, मोठा अजगर आणि वेगवेगळ्या जातीचे साप देखील आहेत. तसेच पांढरे उंदीर इकडून तिकडून धावताना बघायला भेटले आणि मोठमोठ्या वेगवेगळ्या रंगाचे सरडे बघायला मिळाले. अगदी छान असे स्वतःच्या जगात मस्त असे निरनिराळे प्राणी आम्ही पहिल्यांदाच एवढ्या जवळून पाहिले. त्यानंतर येथे आम्ही पाहिले ते पट्टेरी वाघ, जे व्याकुळ होऊन त्यांच्या मेजवानीची वाट पाहत होते. मग आम्ही आलो जलचर पक्ष्यांच्या बाजूला. येथे हजारो पक्षी आढळून येतात. त्यांपैकी एक पक्षी तर आपल्या कौशल्याने मासा पकडून स्वतःचंच पोट भरताना आढळून आला. आणि शेवट झाला तो या माकडाने, जो स्वतःच्या मस्तीने सर्वांचं मनोरंजन करत होता. अगदी थोड्याच तासांच्या कालावधीत हे सगळं फिरून होतं. येथेच बाहेर स्नॅक्स आणि बरेच काही सहज उपलब्ध होऊन जातं. जेवणापासून ते बसपर्यंत येथे सर्व सुविधा आहेत. म्हणूनच मित्रांनो, आपल्या बिझी लाईफमधून थोडा वेळ काढून किंवा सुट्टीच्या दिवशी या पार्कला नक्की भेट द्या आणि अशाच वेगवेगळ्या गमतीदार व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.